पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्रीय सशस्त्र बल भूतपूर्व सैनिक संघ सोलापूरद्वारा हुतात्मा चार पुतळा, पार्क चौक, सोलापूर येथे दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी, दिनांक 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा, जम्मू काश्मीर येथे सीआरपीएफचे शहीद झालेल्या 40 जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली व 2 मिनिटे मौन धारण करून शहीद जवान अमर रहे जयघोष करून आदरांजली वाहिली. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष मारुती सुरवसे यांनी संघटनेविषयी माहिती दिली व सचिव एल पल्लेसरद्वारा या दिनाबद्दल सविस्तर माहिती सांगण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष संगण्णा बिराजदारद्वारा सर्व अर्धसैनिक दलाच्या मागण्या सविस्तररित्या मांडण्यात आल्या, ज्यात केंद्र सरकारद्वारा शहीद जवानांना आजपर्यंत कागदामध्ये शहीदाचा दर्जा दिलेला नाही व वन रँक पेन्शन, कॅन्टीन सुविधा, मेडिकल सुविधा, 2004 पासून भरती झालेल्या जवानांना जुनी पेन्शन योजना लागू केलेल्या नाहीत. तसेच राज्य सरकार, भारत सरकार, गृह मंत्रालयाद्वारा दिनांक 23/11/2012ला जारी केलेल्या आदेश अद्याप लागू केलेला नाही. त्यामुळे भारतीय सैन्यातील माजी सैनिकांना व शहीद जवानांना देण्यात येणारे सुखसुविधा अर्धसैनिक दलातील जवानांना दिलेला नाही किंवा लागू केलेला नाही. या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्याचे आजी माजी सैनिक, प्रशासकीय व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, ग्रामीण सोलापूर, श्रीनिवास सावंत, संभाजी ब्रिगेड शहर कार्याध्यक्ष, श्रीकांत डांगे, अध्यक्ष संभाजी आरमार, सूर्यकांत पाटील, शहर अध्यक्ष मराठा सेवा संघ, संगप्पा करके, तालुका भाजपा अध्यक्ष दक्षिण सोलापूर, विष्णू कारमपुरी, दैनिक सोलापूर भूषण, मतीन बागवान, मुस्लिम संभाजी ब्रिगेड, श्रीमती सुनीता रोटे, महिला राष्ट्रवादी शहर अध्यक्षा, माजी नगरसेवक प्रकाश ननवरे, संभाजी ब्रिगेड शहर अध्यक्ष विनोद भोसले, काँग्रेस प्रदेश सरचिटणीस जे के देशमुख, जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ श्री पद्माकर नाना काळे, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष प्रथमेश कोटे, वीरनारी पार्वती कट्टीमनी, रेखा नावी, रत्नाबाई चांदोडे, देवकी हडपत, स्वरांजली कांबळे, राजशेखर कांबळे, शरणप्पा पाचवे, मल्लिकार्जुन कारले, कुंडली गणपाटील, सूर्यकांत जीवन, महेश बुधे, सावंत, विवेकानंद, शिवाजी होटकर, PT Desai, Chandrakant Kharatmal, Shrimant Rathod, Pathan, Shetty, Raju Koli, Yallaling Koli, Jadhav JM, Gapoor Himone आदी उपस्थित होते.